शान नहीं जाती. शान पर मरने वालों की कभी शान नहीं जाती. वतन पर जान दो, कभी जान नहीं जाती. तमन्ना है सरफरोशी की तो आन नहीं जाती. गर्व से जय भीम कहो तो पहचान नहीं जाती. गर्व से जय भीम कहो तो पहचान नहीं जाती. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. हा देश कुणाच्या धर्मग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो, असे या भारताला संविधान बहाल करणारे बुद्धी सम्राट, ज्ञानपंडित, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करते व कोटी कोटी प्रणाम करते. खालच्या समाजात जन्माला येऊनही माणूस किती मोठा होऊ शकतो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या परिवाराची पर्वा न करता तुमच्या आमच्या सुखी समृद्धी व संपन्न जीवनासाठी अपार कष्ट केलं. घाम गाळलं, रक्ताचं पाणी केलं. अरे झगडले, झुंजले, झिजले बाबासाहेब. बाबासाहेबांचा देह झिजला म्हणूनच तुमचा आमचा देह सजला, हे नीट लक्षात ठेवा. कायद्याच्या पटलावर अनेक नेते झाले, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री झाले, आले तसे निघून गेले. मात्र एक नाव चिरंतर टिकून राहिलं, ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, दीनदलितांना बाबासाहेबांनी जागा केलं. त्यांना स्वतःच्या हक्काची, बुद्धीची, बळाची जाणीव करून दिली आणि मग रानारानातून, वनावनातून, डोंगर दऱ्यातून हातात लेखणी घेऊन हा समाज बाहेर पडला. आणि पुढे कुणी डॉक्टर झालं, कुणी इंजिनियर झालं, कुणी वकील झालं, कुणी अधिकारी झालं, तर कुणी कलेक्टर झालं. आणि म्हणूनच सर्कसमध्ये बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी अनेक माणसं मी पाहिली, परंतु कसल्याही धाकाशिवाय सामान्य माणसाला वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ मी पाहिला, त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचं कार्य, कर्तृत्व, नेतृत्व, मातृत्व हिमालयाच्या उंचीचं आहे. सह्याद्री एवढं बुलंद बलाढ्य आहे. त्यांची झुंज, त्यांचा लढा, त्यांचा मानसन्मान एवढा मोठा आहे की सरकारी कार्यालयात फोटो असणारी बरेच नेते होऊन गेले, परंतु देवाऱ्यात फोटो ठेवून ज्यांची पूजा करतात असे एकच विश्वरत्न होऊन गेले, त्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढंच म्हणू इच्छिते, अरे पोटात अन्न नसले तरी चालेल, अंगावर चांगले वस्त्र नसले तरी चालेल, अंगात रक्त नसले तरी चालेल, परंतु डोक्यात बाबासाहेबांची विचार असणं गरजेचं आहे. परंतु आजची परिस्थिती पाहिली की असं वाटतं माणसं कालही जन्माला येत होती, माणसं आजही जन्माला येत आहेत. माणसाची गती कालही होती, माणसाची गती आजही आहे. फरक फक्त एवढाच मित्रांनो की काल माणसाच्या गतीत माणसं दिसत होती, परंतु आज माणसाच्या गतीत माणसं शोधावी लागत आहे आणि हीच आमची खूप मोठी शोकांतिका आहे.
परंतु आजही विश्वास आहे, ज्या मातीत बाबासाहेब जन्माला आले त्याच मातीतला युवक एक दिवस आपल्या संविधानाचा आधार घेऊन बदल घडवून आणल्याशिवाय राहणार नाही. आंबेडकरी विचाराचं वादळ निर्माण होऊन नवनिर्माणाचं बळ आम्हाला मिळेल. आमचा तरुण इतिहासातून बुक घेऊन वर्तमान काळात चालायला शिकेल आणि भविष्याचा वेध घेतल्याशिवाय राहणार नाही. बेकदर मौत का इतिहास बदल सकते हो तुम, जिंदगी में मौत को भी बदल सकते हो तुम. हौसले बुलंद है तुम्हारे, ये धरती तो क्या आसमान को भी बदल सकते हो तुम, ये धरती तो क्या आसमान को भी बदल सकते हो तुम. संचालक महोदयांनी मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिल्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते व इथेच थांबते. जय भीम.